मित्रांनो, काय लाईफ फास्ट आहे, भराभर दिवस जातात. मला तर कळलंच नाही मी जन्मलो 1950 2025 साली कधी उगवलं. बराबर बराबर दिवस जातात. रोज सूर्य उगवतो, रोज मावळतो, पण उगवतानाही तो आनंद देतो, मावळतीचा पण आनंद घेतो. मावळल्यानंतर चंद्राचाही आपण आनंद घेतो आणि अमावस्याचा पण आनंद घेतो. काळोखाला आपण घाबरत नाही. अशा प्रकारे रोज ही चक्र, निसर्ग चक्र चालू आहे. 2025 आता संपत आहे आणि 2026 येत आहे. तुमच्या दृष्टीने हॅपी न्यू इयर असू दे किंवा हॅपी नवीन वर्षाच्या शुभेच्छा असू दे, या सगळ्यात एकमेकांना आपण देतो. पण मी तुम्हाला आज मनापासून शुभेच्छा अशा देतो, हे 2026 साल येणारं साल तुम्हा सगळ्यांच्या जीवनात आनंदाची कारंजी थुईथुई उडू दे, तुमच्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे आणि संपूर्ण संपूर्ण वर्षामध्ये तुमच्या सगळ्या कुटुंबाला सुख, शांती, आनंद लाभू दे आणि तुमचं प्रेम असंच राहू दे की ज्याच्या आधारे परत 2026 साली आम्ही परत शून्यातनं सुरुवात करतोय, परत उभं राहतोय. येणारी सगळी वर्ष तुमची आणि माझी आणि आपल्या सगळ्यांची असतील, आनंदाची असतील. याच नववर्षाच्या शुभेच्छा.